मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर या तालुक्यात. तुमच्यासाठी भरवाडी वस्तीमध्ये सुंदर असा सपाट मैदान या ठिकाणी दीड एकर plot घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो चला आजच्या नव्या कॉर एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजचा आपला हा plot तुम्हाला संगमेश्वर तालुक्यात मिळणार आहे, प्युअर मातीचा आणि या ठिकाणी पूर्ण सपाट असा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. भरवाडी वस्तीमध्ये आजचा आपला plot आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो आजूबाजूला पूर्ण वस्ती आहे, त्यामुळे तुम्ही कोकणी फार्म हाऊस किंवा konkaniwadi बनवण्यासाठी असा मोकळा plot शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी ग्रामपंचायत तेवीस नंबरचा रस्ता या ठिकाणी टच आहे. एका बाजूने तो रस्ता पुढच्या वस्तीकडे जातो. मित्रांनो वस्तीत असल्यामुळे तुम्ही सहजरित्या इथे घर बांधून राहू शकता. असा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण सपाट मातीचा आणि मैदान plot तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर आजचा आपला plot टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकचा आणि एक फॅमिलीची नावं असणारा हा plot तुम्हाला मिळणार आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजूबाजूला या ठिकाणी वस्ती आहे. तसेच मित्रांनो आजूबाजूला मोठमोठ्या आंबा आणि काजूच्या बागा तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी तुम्हाला आंबा आणि काजू लागवड करायची असेल तरी हा पोषक वातावरण तुम्हाला आजच्या आपल्या प्लॉटला मिळणार आहे. असा सुंदर असा plot या ठिकाणी आंबा काजू लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त असा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच तुम्हाला छोटं कोकणी घर बांधण्यासाठी खरंच सुंदर असा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो समोर पाहिला तर त्या ठिकाणी पुढे पुढच्या बाजूला या ठिकाणी वस्ती आपल्याला पाहायला मिळते. आपला plot या ठिकाणी एंड होतो, त्याच्या पुढच्याच बाजूला तुम्हाला या ठिकाणी वस्ती पाहायला मिळेल. म्हणजे भर वस्तीमध्ये तुम्हाला हा plot या ठिकाणी मिळून जाणार आहे. समोर पाहिलं तर या ठिकाणी समोर ही वस्ती आहे आणि ह्या बाजूचा आपला हा plot या ठिकाणी चालू होतो. म्हणजेच वाडी वस्तीचा plot आहे, पूर्ण सपाट आहे, मैदान plot तुम्हाला मिळतो, लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला भरपूर असं पाणी या ठिकाणी मिळून जाणार आहे. असा आजचा आपला हा plot या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. टायटल क्लिअर आहे, वर्ग एकचा सातबारा आहे, म्हणजेच खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही असा plot आहे. तसेच मित्रांनो पूर्ण या प्लॉटचे पेपर आम्ही व्हेरीफाय या ठिकाणी करूनच तुमच्यासाठी अशा प्रॉपर्टी घेऊन येत असतो. तसेच पूर्ण सातबारा नावावर होईपर्यंत तुमच्यासाठी आम्ही पूर्ण हे काम या ठिकाणी करून देत असतो. त्याच्यामुळे न काळजी करता तुम्ही हे व्यवहार पूर्ण करू शकता.
तर मित्रांनो, नक्कीच plot सुंदर आहे. लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या आपल्या plot पासून तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो आजच्या आपल्या plot पासून तुम्हाला या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील किंवा या ठिकाणी पिठाची गिरण असेल किंवा इतर प्राथमिक गरजा ज्या तुमच्या पूर्ण होतील अशी या ठिकाणी तुम्हाला सोय आजच्या आपल्या plot पासून जवळपास होणार आहे. म्हणजेच नक्कीच हा plot तुमच्या कामाचा आहे. आजचा आपला plot हा टोटल अठ्ठावन्न गुंठ्याचा असून पूर्ण plot ची किंमत या ठिकाणी अकरा लाख रुपये सांगितली आहे. फक्त अकरा लाखात तुम्हाला पूर्ण सपाट मैदान असा साधारणतः दीड एकरचा म्हणजेच अठ्ठावन्न गुंठेचा plot या ठिकाणी मिळणार आहे. नक्कीच स्लाइसली थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार या ठिकाणी आम्ही पूर्ण करून देऊ. तर नक्कीच हा plot सुंदर असा plot आहे. तुम्हाला वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी konkaniwadi, कोकणी घर बांधण्यासाठी किंवा छोटासा कोकणी फार्म हाऊस बनवण्यासाठी plot पाहिजे असेल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला भरपूर असं पाणी या ठिकाणी चाळीस ते पन्नास फुटावर हमखास लागणार आहे असा हा plot आहे. पाणी पातळी ह्या भागात अत्यंत सुंदर आहे. तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट द्या आणि आणि पेपर व्हेरीफाय करून या ठिकाणी हा plot आवडल्यास नक्कीच परचेस करा. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून जे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतो ते आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून परचेस करता येतील. तसेच जेव्हा तुम्हाला टाईम मिळेल तेव्हा आमच्या konkanighar या चॅनलला नक्कीच भेट द्या. तुमच्या आवडीची, तुमच्या स्वप्नातली कोकणातली shetjamin तुम्हाला आज ना उद्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून ही नक्कीच या ठिकाणी मिळणार आहे. आणि चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच सुंदर सुंदर अशा प्रॉपर्टी या ठिकाणी पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.